नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजचा हा मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये मित्रांनो आवक आहे चौदा हजार पाचशे एकोणावीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे इथे सोळाशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबई बाजार समितीमध्ये ही चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.